सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर काल बघा बऱ्याचशाच ताईंनी खूप छान कमेंट, कॉल, मेसेजेस केले. तर सर्वांशी मला कॉलवरती बोलता नाही आलं, मेसेजला रिप्लाय देता आला नाही, कारण तुम्ही नवीन शॉपसाठी खूप शुभेच्छा मला दिल्या आणि तुमचं प्रेम आणि आपुलकी बघून मलाही खूप भरून आलं.
आतला बॉक्स पाहिजे का ओंकार? कसला पाहिजे?
कारण तुम्ही सर्वजण मला काल कंटिन्यू कॉल, ताई तू शॉप घेतलं, ताई तू शॉप कुठे घेतलं, ताई खूप छान प्रगती केली, ताई तू खूप मोठी हो, म्हणजे चांगले चांगले कमेंट, तुमचे चांगले चांगले आशीर्वाद आणि तुमचे ब्लेसिंग माझ्यापर्यंत पोहोचल्या.
बॉक्समध्ये
आणि तुम्हाला मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद म्हणते. तुमच्या सर्वांची मी आभारी आहे. खूप छान कमेंट केल्या, खूप छान तुम्ही मेसेजेस केले, मला कॉल केले, पण सगळ्यांशी बोलणं शक्य झालं नाही. त्याच्यामुळे मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद मानते, आभार मानते. असंच तुम्ही अगोदरपासून माझ्यासोबत होते तसे तुम्ही साथ, तुमचे आशीर्वाद, स्वामींची कृपा तर आहेच, पण तुमच्या सर्वांच्या साथीमुळं आज हे स्वामी मूर्ती आर्ट उभा झा उभं राहिले. कारण हे शॉप म्हणजेच आमचं मंदिर आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे जे शॉप आहे स्वामी मूर्ती आर्टचं, हे मंदिर आहे आणि तुम्ही आमच्याकडे पूजा साहित्य घेता म्हणजे तुम्ही आमच्यासाठी देव आहात. तर तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. अशी साथ कायम राहू दे आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्यावरती नेहमी राहू दे, हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या सुंदरशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा स्वामी समर्थ महाराजांचे फरचे वस्त्र, वेल्वेटचे वस्त्र, पैठणी वस्त्र, सगळे वस्त्र तुम्हाला बघायला मिळतील. आणि काही नवीन गोष्टी आपल्या शॉपमध्ये भरपूरशा आल्यात. कारण शॉप शिफ्ट का केलं, जरी शॉप शिफ्टिंग केलं असेल तरीही आपलं काम हे ऑनलाईनच चालू असणार आहे. व्हिजिट कोणालाही नाहीये. कारण कसं आहे की आमच्याकडे स्टाफ कमी आहे, कुरिअर पॅकिंगचं काम चालू असतं कंटिन्यू, ऑर्डर घेण्याचं काम चालू असतं. आणि तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट केली की तुमच्यासाठी एक दोन म्हणजे दाखवण्यासाठी एक दोन ताई किंवा मावशी असायला पाहिजेत, त्या सध्या आमच्याकडे नाहीयेत, त्यामुळे व्हिजिट नाहीये. हट्ट करू नका, आपल्या ताईला समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा ऑनलाईन शॉपिंग करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, जसं की मीशो, अमेझॉन आहे, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही हे पूजा साहित्य अगदी सोप्या पद्धतीने बुक करू शकता. आणि जे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिसत नाही त्या गोष्टी तुम्ही मेसेज करून खरेदी करू शकता. तर आजचे जे वस्त्र आहेत, तर आज फरच्या वस्त्रापासून सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराजांचे एक फूट मूर्तीचे फरचे वस्त्र, जे तुम्ही माझ्या देवघरामध्ये नेहमी एक फूट मूर्तीचे वस्त्र किंवा स्वामींची मूर्ती बघता, त्यासाठी हे लागणारे वस्त्र आपल्याकडे आहेत, तुम्हाला हे आपल्याकडे मिळतील. तर आता बघा श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये अगदी शेवटच्या सोमवारी सुद्धा स्वामींना तुम्ही फरचे वस्त्र घालू शकता. खूप दिवसापासून या फरच्या वस्त्राच्या भरपूर कमेंट मेसेज होते, पण नव्हता तो कपडा आमच्याकडे, पण सध्या हे फॅब्रिक उपलब्ध झालेलं आहे.
अमित गुरवची ऑर्डर झाली का बाबा?
कोण कोण
अमित गुरव तीनशे अठ्ठ्याण्णव.
तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हे फरचं आपल्याकडे वस्त्र मिळतं.
झाले झाले नाही झाले.
ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
ते कशाला नाही ठेवले ते?
सुंदर आणि छान क्वालिटीचं फरचं वस्त्र एक फूट स्वामी समर्थ महाराजांसाठी. ही कंता टोपी बघा किती गोड आहे.
नाही.
ज्या ताईंकडे अकरा इंच आणि एक फूट मूर्ती आहे त्या ताईंनी हे फरचे वस्त्र ऑर्डर करायचे आहेत.
हे घे.
क्वालिटी म्हणाल एक नंबर क्वालिटीचे वस्त्र फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतात.
चल मला ड्रेस बनवले.
आम्ही हे बनवून घेतो आणि कपडा आणि क्वालिटी तुमच्या घरी आल्यानंतर कळतात. ज्या ताईंनी आपल्याकडे पूजा साहित्य, आपल्याकडे वस्त्र घेतलेले आहेत त्या ताईंनी कमेंटमध्ये तुमचा अनुभव, तुमचा छानसा फीडबॅक नक्की द्या. तर हे असं एक फूट मूर्तीसाठी स्वामी समर्थ महाराजांसाठी हे फरचे वस्त्र आहे. त्यातले काढा काकू. त्यासोबत बघा एक फूट सात इंच पाच इंच तिन्ही साईज मध्ये फरचे वस्त्र उपलब्ध आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे तुम्ही बघताय हे सात इंच मूर्तीचं वस्त्र आहे. सात इंच मूर्तीचं वस्त्र आणि फरची टोपी ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून पाच इंच मूर्तीचे वस्त्र आणि टोपी नक्की ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची फरची टोपी आणि हे वस्त्र फर आहे बरं का. क्वालिटी बघू शकता किती सुंदर आहे. ज्यांच्याकडे स्वामींची सात इंच मूर्ती आहे त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा सुंदर असे पाच इंच मूर्तीचे वस्त्र, सुंदर असे पाच इंच मूर्तीचे वस्त्र ज्या ताईंना पाच इंच मूर्तीचे वस्त्र हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फक्त दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. पाच इंच मूर्तीचे सुंदर अशी कंता टोपी आणि शॉल. तर हे फरचे वस्त्र झाले. तर आता काठपदरमध्ये तुम्ही बघू शकता सात इंच मूर्ती ज्यांच्याकडे आहे हे बघा सुंदर असे डिझायनर वस्त्र आहेत. क्वालिटी एक नंबर आहे. ह्याचा जो कलर आहे तो पिंक कलर आणि तुम्ही बघू शकता बॉटल ग्रीन कलर असं कॉम्बिनेशन सात इंच मूर्तीच्या वस्त्राला आहे. ज्या ताईंना सात इंच मूर्तीचे वस्त्र हवे त्या ताईंनी खालील दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. सात इंच मूर्तीचे वस्त्र ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा सात इंच मूर्तीसाठी बघा भरपूर ताईंना नेव्ही ब्ल्यू कलर हवा आहे. तर ट्रेंडिंग आहे नेव्ही ब्ल्यू कलर. त्याला सुंदर अशी रेड कलरची टोपी येणार आहे. नेव्ही ब्ल्यूला सुंदर असं रेड कलरच्या टोपीचं कॉम्बिनेशन आहे. ज्या ताईंना हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे आपल्या वस्त्राची, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. ह्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून सुंदर अशी वस्त्र तुम्ही ऑर्डर करू शकता. बघू शकता नेव्ही ब्ल्यू आणि त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन कंथा टोपी. त्याचबरोबर बघा मरून कलर, सुंदर असा मरून कलर तुम्ही बघू शकता. सुंदर असा मरून कलर आणि मरून कलर तुम्ही बघू शकता पॅरट ग्रीन कलरची टोपी, मरून कलरला पॅरट ग्रीन कलरची टोपी ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
तुमच्यात बोललेलं आहे नाही.
तर बघू शकता सुंदर असा बघा हे वस्त्र आहे जे की काठपदर साडी असते त्याच्यामध्ये आहे. क्वालिटी एक नंबर आहे. व्हिडिओमध्ये जर दिसत नसेल तरी रिअल मध्ये हातात घेतलं खूप सुंदर क्वालिटीचे वस्त्र आहे. मोरपंखी कलर आणि मोरपंखी कलरला रेड कलरची टोपी.
आता पाच मिनिट.
झाले हे किती कलर आहे त्यात?
हम्म चार आहेत, चार आहेत.
चार काढा ना. तसंच बघा एक फूट मूर्तीसाठी वस्त्र काढा त्यातले सगळे कलर.
तो पण दाखवत आहे ते.
एक फूट मूर्तीसाठी वस्त्र, हा जो कलर आहे तो धूपछाव असं म्हणू शकता किंवा फिरता कलर आहे बरं का. ह्याचे तीन चार टोन मध्ये हा कलर आहे, म्हणजे तीन चार टोन मध्ये तुम्हाला हा कलर दिसतो.
ऑरेंज दिसतो, पिंक दिसतो, पिंक दिसतो.
ऑरेंज दिसतो, कधी तुम्हाला येलो दिसेल, पिंक दिसतो, म्हणजे वेगवेगळा फिरता कलर आहे हा. आणि ती सुंदरशी कंता टोपी ज्या ताईंना हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा.
हा, सगळं व्यवस्थित झाला,
त्याच बघा सुंदर हा सुद्धा पैठणीचा कलर आहे, हा सुद्धा त्याच्यामध्ये आहे.
नाही तर राहून जाईल.
तर हा बघू शकता तुम्ही, हे असे काट आहेत आणि सुंदर अशा कोयऱ्याची डिझाईन आहे. ज्या ताईंना एक फूट मूर्तीसाठी वस्त्र हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा सुंदर अशी टोपी सुद्धा आपल्याकडे मिळते, कंता टोपी आणि सुंदर असे शॉल. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा मोरपंखी कलर, मोरपंखी कलर मध्ये सुद्धा बघा सुंदरशी ही शॉल आणि कंता टोपी, सुंदरशी शॉल आणि कंता टोपी ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
तिकडे दिले ना सर्व.
त्याच बघा हा सुद्धा सुंदरसा एक कलर आहे जो की प्लेन म्हणजे मोरपंखी कलर आहे. जो कलर आवडतोय त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज टाका.
हे पण चारच कर.
ह्याच्यावरलीच टोपी.
हो,
तर बघा टोपीचं कलर कॉम्बिनेशन आलेलं आहे ह्यावेळेस. पाच इंच मूर्ती वस्त्र पैठणी काठपदर तुम्ही नेहमी मागताना तर बनवून घेतलेलं खास तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. तर बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे, वेलक्रो आहे आणि ह्याला कंता टोपी सुद्धा खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ग्रीन कलरची आहे. ज्या ताईंना सुंदर अशी ग्रीन कलरची कंता टोपी आणि शॉल हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासोबत बघू शकता नेव्ही ब्ल्यू कलर आणि रेड कलरची टोपी, सुंदर अशी रेड कलरची टोपी आणि नेव्ही ब्ल्यू कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच बघा बॉटल ग्रीन कलर आणि पिंक कलरची टोपी, हे पाच इंचाचे आहेत बरं का. तीनच कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत.
चार.
पाच इंचामध्ये चार कलर उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच सात इंचामध्ये पण चार कलर आहेत ह्याच्यामध्ये.
सात इंच मध्ये पण चार.
त्याचसोबत बघा हा सुंदर असा मोरपंखी आणि ह्याची सुंदर अशी रेड कलरची टोपी. जे एक फुटाचे वस्त्र बघितले त्याच्यामध्ये सगळे आहेत. एक फुटाचं तुम्हाला पैठणी वस्त्र बघायला मिळतील. एक फुटाचे दाखव दाखव
त्याच्यात पण चारच कलर आहेत ना.
कुठला आहे एक फूट ना? हा चारच सगळ्यात.
चार, सगळे चार.
व्हाईट एक पण नाही त्यात, व्हाईट नाही,
ना व्हाईट हे आपले रेग्युलर जे आहेत.
हा रेग्युलर
ऍड्रेस दिला ना.
सगळे काढा. त्याचबरोबर सुंदर असं तुम्ही बघू शकता हा सुंदर असा कलर आहे जो की तुम्ही बघू शकता.
लावायचं तुम्ही ते हे आहे ना,
हा जो कलर तुम्ही बघताय हा बॉटल ग्रीन आहे आणि त्याच्यावरती बघा पिंक कलरची सुंदर अशी टोपी, बॉटल ग्रीन कलर आणि पिंक कलरची टोपी.
आहे ना, अजून राहिले का त्याच्यामध्ये ते येईल.
तर हा कलर जो तो आहे तो खूप सुंदर आहे, क्वालिटी एक नंबर आहे. बिंदास्त बुकिंग करा. भरपूर ताईंना खूप दिवसापासून वस्त्र होते, त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे आवाज कमी कर रे,
बघा सगळं आधी व्यवस्थित टाकले का, दिले तेवढे मी टाकले.
क्वांटिटी मोजून देऊन कर.
ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट आहे.
हा
कुणाच्या घालायची ब्रेसलेट आहे?
त्यांचं नाही.
हे बघा, सुंदर असा पिंक कलर आणि पिंक कलरला bottle green colour,
थांबा थांब.
कुठल्या ऑर्डरमध्ये होतं ते?
pink colour bottle green colour. तुम्ही बघू शकता टोपी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना ही वस्त्र हवे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणा काकू.
ब्रश
सगळ्यांचा आवडता नेव्ही ब्ल्यू कलर तुम्ही बघू शकता. बऱ्याच ताईंनी हा कलर मागवलेला आहे. त्याच्यामध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे टोपीला.
कोणाची असतील राहिले?
ज्या ताईंना हा रेड कलरची शॉल आणि ज्या ताईंना ही टोपी हवी त्या
कोणाचं नाही ना?
माझ्यात नाही.
ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
काय माहिती कोणाला विचारू, मी नाही काय.
या ऑर्डर मध्ये नाही ना?
क्वालिटी एक नंबर आहे.
हा,
दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
हा, अमित गुरवचं सातशे नऊशे सात सातशे नऊशे नऊ.
त्याचबरोबर बघा, सुंदर असा तुम्ही बघू शकता मरून कलर, सुंदर असा मरून कलर आणि त्या सुंदरशा मरून कलरची सुंदर अशी कंता टोपी.
सहाशे नऊशे. हा, मग ते ठेवून दे. ठेवून दे. ते गुलाबी पिशवी त्यात ठेवून दे.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करायची आहे. सुंदरशी कंता टोपी आणि सुंदरसा हा कलर. लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि ऑर्डर आपली बुक करा. एक फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसाठी चार कलर आहेत. त्याच्यावर तुम्ही बघू शकता हा सुद्धा एक मोरपंखी कलर आहे आणि त्याला सुंदर अशी काठपदराची रेड कलरची टोपी. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे.
त्या बांगड्या पिशवीत भर.
त्याचबरोबर बघा, पोटली सुद्धा उपलब्ध आहे.
ऍड्रेस लावला त्यांनी व्यवस्थित?
भरपूर ताईंना पोटली हवी आहे.
लावते लावते.
धनलक्ष्मी कुंचन कुंचन हो का, कुंचन घे रे.
झालं.
कुंचन
झालं. परत ते झालं चिन्ह त्यात आहे
तर बघा, हा धनलक्ष्मी कुंचन आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा धनलक्ष्मी कुंचन आहे. ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटी धनलक्ष्मी कुंचन हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी कुंचनची एक नंबर आहे. शंख चक्र नाम, त्यासोबत एक रुपयाच्या नाण्यावर लक्ष्मी माता आणि दोन्ही बाजूला गजांत लक्ष्मी असा कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे कुंचनची. ह्या कुंचन मधलं साहित्य पोटली ठेवायचंय पूजा करून आणि ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता ही पोटली, ह्याच्यामध्ये तुम्ही साहित्य ठेवून तुम्हाला ही तिजोरीमध्ये आपल्या कॅश बॉक्समध्ये किंवा जिथं आपण कॅश धन ठेवतो तिथं तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेची. ज्या ताईंना हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
ऑप्शन
इथे एक फोटो स्वामींची मूर्ती आहे ना, ओंकार ती मूर्ती आण रे एक फुटची स्वामी माऊलींची.
वरद असत.
नाही बसलेले. ज्या ताईंना वरदहस्त मूर्ती हवी वर हाताची त्यांनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे स्वामींच्या मूर्त्या. त्यासोबत बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट बऱ्याच ताईंना हवा असतो तर तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याला एक वस्त्र घालून दाखवा, खाली ठेवा.
ती वेगळीच आहे.
हा ती नाही रे, बसलेली नको, बसलेली स्वामींची.
नाही दुसरी. हा, ती खालची वाली.
हे बघा सुंदर असा कोल्हापूर आईचा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे,
राऊंड ती
ते पण दाखवून घे.
कोल्हापूर महालक्ष्मी आईचा.
नको म्हणतोय.
कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ज्या ताईंना हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. कारण बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा आपण जर लक्ष्मीचं व्रत करतो, त्यासोबत वैभव लक्ष्मी व्रत करतो, तर अशा वेळेस तुम्ही हा आईचा मुकुट कलशाला लावू शकता. तर तुम्ही बघू शकता हा डिझाईन मध्ये आहे, ह्याच्यावरती आरी वर्क सुद्धा आहे आणि ह्याच्यावरती स्टोनचं वर्क आहे, जास्त कुंदन आहे, मो-, मोती सुद्धा आहेत. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे.
पाणी येते काय?
बघू सरांना दाखवायचं.
ओंकार, हे ठेव, सरांना दाखवायचं.
तर बघा हे सुद्धा मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
पाणी येते.
खराब आहे, मी बोलतो तेव्हा खराब होतो.
तर गोल्डन कलर आणि सिल्वर कलर ह्याच्यामध्ये दोन्ही आहेत,
लईच नाही काय नाही खराब.
हो ना,
दाखवून बरं. हे बघा गोल्डन कलर आणि सिल्वर.
वरतीच ठेवायला पाहिजे मग.
आता हा बघता तो सिल्वर कलर आहे ह्याचा बरं का, तुम्ही बघू शकता.
ओंकार,
हा, वर फक्त ठेवायची व्हिडिओ दाखवायची.
आणि दुसरा आहे तो गोल्डन कलर आहे. दोन्ही कलर मध्ये सुंदर असे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवे त्या ताईंनी खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे मुकुटची. लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि सुंदरसे मुकुट तुम्ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करा.
हे खराब आहे, सरांनी सांगितले म्हणे.
बर,
हे करून फक्त दाखवायला म्हणून ठेवलं.
त्याचबरोबर बघा सुंदर असा बघा मुकुट आहे, साईडला काढून ठेवा काकू ते.
मग तेच म्हणले मी, काय नाही.
सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट.
हे ठेवू का?
हा झालं ना दाखवून?
हे ठेवू काय? हा.
हा ठेवा ना. सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. ज्या ताईंना हवा साध्यामध्ये त्यांनी हा ऑर्डर केला तरी चालेल. गौरी गणपती येत आहेत, गणपतीच्या सुद्धा मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्या रेझिन मध्ये आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून गणपती मातेची सॉरी गणपती बाप्पाची मूर्ती ऑर्डर करायची आहे. तर असे सुंदर पैठणी वस्त्र आणि आजचं असं कलेक्शन होतं. त्याचबरोबर बघा काय कुंचन हो किती आहे, कोणाची ऑर्डर आहे बघू ऑर्डर इकडं आण ना इकडं बघू ऍड्रेस.
होय हो काकू, याला हे लावू ना, हा स्टिकर लावू ना.
तर बघा हा जो कुंचन आहे वैशाली ताई श्री स्वामी समर्थ ताई, आपला शॉपचं नवीन शिफ्टिंग झालेलं आहे, त्यामुळे ह्या कुंचनमध्ये अक्षता तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण सगळ्या कुंचनची पूजा करून काकू पाठवतायत. तर बघा वैशाली ताई ही तुमची ऑर्डर आहे आणि तुम्ही ऑर्डर केल्याबद्दल ईस्ट वरून आहात ताई, तुमचे खूप मनापासून धन्यवाद. तरी वैशाली ताईंची ऑर्डर आहे आणि ताई तुमच्या घरी लक्ष्मी मातेचा वास सदैव राहावा, तुमच्या घरी सुद्धा बरकत यावी, तुमच्या सुद्धा फॅमिलीमध्ये नातेसंबंध चांगले राहावे आणि तुमच्यावर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा व्हावी, हीच मी माता लक्ष्मी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर ताईंनी सुंदर असं आपल्याला कुंचन ऑर्डर केलंय. तर ताईंना मला एक सांगायचंय की ह्या मॅन्युफॅक्चर आपण स्वतः करतोय. बघा स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे याच्यावरती, पण थोडंफार जर हे आतमध्ये असं असतं बरं का, कारण मॅन्युफॅक्चर मध्ये होतं तर तो डिफेक्टिव्ह किंवा तो खंडित नसतो, थोडंसं समजून घ्या तुम्ही सुद्धा.
अजून नाही लावायचं, लावू अजून एक.
अजून एक नाही ना कुणाचं?
त्यामुळे तुम्ही कुंचन ऑर्डर करताना परफेक्ट बघता खूप भरपूरशा गोष्टी.
ते मागे
तर बघा गजानन लक्ष्मी आहे, एक रुपये जण लक्ष्मी माता आहे, शंखचक्र आहे. ही ताई वैशाली ताईंची आहे मुंबईवरून. वैशाली ताई तुमचे मनापासून धन्यवाद तुम्ही ऑर्डर बुक केल्याबद्दल. तर या वैशाली आपल्या मुंबईच्या आहेत आणि त्यांचं नातं माझं नातं सुद्धा एका बहिणीसारखं आहे.
काय पाहिजे तुम्हाला? ब्राऊन आहे.
तर वैशाली ताई तुमचे मनापासून आभार. आता हे असे वस्त्रांचं कलेक्शन आपल्याकडे बघायला मिळतं.
आहे संपला तो.
त्यात बघा पाच इंच मूर्तीचे वस्त्र, सुंदर असे पाच इंच मूर्तीचे वस्त्र. हो, गणपतीची मूर्ती आहे का? द्या बरं दाखवा सगळ्या धूपदाणी पण द्या. हे बघा पाच इंच मूर्तीचे वेल्वेटमध्ये वस्त्र, सुंदर असे पाच इंच मूर्तीचे वेल्वेटमध्ये वस्त्र.
काय होतं?
हे बघा सुंदर अशी धूपदाणी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे धूपदाणीची. ही धूपदाणी ज्या ताईंना हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्या धूपदाणीमध्ये ठेवण्यासाठी आपल्याकडे वेदाचा सांब्राणी धूपकोन मिळतो.
हे बघ.
विभूती पात्र बऱ्याच दिवसापासून हा हवा होतं बऱ्याचशाच ताईंना. तारक मंत्राची विभूती तर खूप दिवसापासून नव्हतं, कारण भरपूर ताईंच्या कमेंट होत्या. कारण आपल्याकडे बघा हे सहा महिन्यापूर्वी भरपूर क्वांटिटीमध्ये आले होते, पण सध्या हे दोनच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही देवी देवतांना पाणी ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये तारक मंत्र म्हणू शकता. हा प्रॉपर कॉपर म्हणजे हा तांब्याचा आहे. ज्या ताईंना हा विभूती पात्र पॉट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा विभूती पॉट आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यात बघा सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याकडे विभूती पात्र सुद्धा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचं विभूती पात्र, कारण आपण जेव्हा देवी देवतांना अगरबत्ती लावतो तेव्हा अगरबत्ती इकडे तिकडे सांडते, पायदळी तुडवली जाते. म्हणून हे विभूती पात्र आपण तुम्हाला सांगतो की आपल्याकडं आहे. ह्याच्यामध्ये सगळीकडे अगरबत्तीची ती जी काही रक्षा असते ती पडते, पायदळी तुडवली जात नाही. मंदिरामध्ये सुद्धा तुमच्या अगदी आसनावरती वगैरे पडतं आणि ते आसन जळलं जातं. त्यामुळे तुम्ही हे विभूती पात्र आपल्याकडे ऑर्डर करू शकता. कमळाचं आहे, खूप सुंदर आहे, क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. या नाही धूपदाणी
कमाल.
वेदाचं धूप कप द्या बरं. हे बघा सुंदर आणि छान क्वालिटी, सगळ्यात मोठी. भरपूर ताईंना ही धूपदाणी खूप आवडते. क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही दहा वर्ष जरी त्याचा यूज केला तरी काही होणार नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीची आपल्याकडे धूपदाणी मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे या धूपदाणीची. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये बघा ठेवण्यासाठी तुम्हाला आपल्याकडे मंत्राचा पण धूपकोप आहे. पंच्याहत्तर रुपयाला बारा पीस मंत्राचा धूपवाटी आहे. बघा मंत्राची धूपवाटी पंच्याहत्तर रुपयाला बारा पीस आहे. त्यासोबत आपण नवीन बनवून घेतलाय वेदा. हे बघू शकता वेदाचा हा धूपकोप आहे आणि सांब्राणी आहे. तर हा सुद्धा खूप छान आहे. एकशे तीस रुपयाला बारा पीस.
हा
ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
कापूर आहे.
वेदाचा पण सांब्राणी आहे आणि मंत्राचा सुद्धा आहे.
कमळ बघ कमळ.
जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा.
ते काय
ह्या धूपदाणीमध्ये किंवा अगदी तुम्ही ह्या धूपदाणीमध्ये सुद्धा ठेवू शकता.
ते ते तेलाचे बॉटल असतात का?
क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
त्याच्यात तेल आहे.
नाही ना जाणार.
काय दाखवू?
प- पंचारती.
पंचार.
त्यासोबत बघा, हे कुठून आलं काकू माझ्याकडे? शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे. हे बघा, बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. ज्या ताईंना शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
पायऱ्या येतं.
शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
या पिशवीत बघ बरं.
हा दिवा आहे तो शुद्ध प्युअर गाईचा आहे आणि एक तास दहा मिनिटं चालतो. आपल्याकडला महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला मिळतो.
हा दिसते. पंचारती
ठीक आहे,
जोडून द्यावी लागेल ना.
नाही मी जोडते ना, ना दुसरं काढा काहीतरी त्याच्यावर. तर बघा, ही पंचारती आहे, ह्याला जोडता सुद्धा येतं आणि पूर्ण तुम्ही ह्याला ओपन करून सुद्धा छान ह्याची तुम्ही वॉश वगैरे करू शकता.
त्या त्या कॅरी बॅगेत नाही बघ.
ही बघा, अशी पंचारती आहे.
हे घे बघ इथे पायऱ्या.
काय
सर्वात पाठी पण तिथेच आहे ना?
हा
हे बघा, सुंदर क्वालिटीची पंचारती, देवी देवता आरती करण्यासाठी सुंदर क्वालिटीची आपल्याकडे पंचारती मिळते.
छान लागते.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. पंचारतीमध्ये बघा, तुम्ही आपल्याकडे अर्धा तास चालणाऱ्या ज्या वाती आहेत त्या ठेवून सुद्धा तुम्ही आरती खूप छान करू शकता. एक दोन तीन चार पाच पंचारती देवी देवतांना ओवाळण्यासाठी खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे पंचारती मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, महालक्ष्मी मातेचे कोल्हापूरचे मुकुट आहेत. त्याचबरोबर पूजा साहित्य आपल्याकडे भरपूर क्वालिटीमध्ये बघायला मिळेल. तर बघा, एक फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसाठी वस्त्र बघू शकता. वेल्वेट सगळ्या कलर मध्ये सगळ्या साईज मध्ये वेल्वेटचे वस्त्र उपलब्ध आहेत. बघा, तीन इंच मूर्तीचे वस्त्र द्या बरं.
तीन इंच
हा,
आणि मला दुसरा
हे बघा, तीन इंच मूर्तीचे वस्त्र, जी छोटी तुमच्या अंगठ्या एवढी जी मूर्ती आहे, अंगठ्या एवढी, त्या मूर्तीला हे वस्त्र व्यवस्थित बसतात. तर हे तीन इंच मूर्तीचे वस्त्र आहेत. तर ह्याच्यामध्ये बघू शकता कलर, सात कलर येतात तीन इंच मूर्तीचे वस्त्र. हे बघा, हा येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये हा व्हाईट कलर आहे, त्याच्यामध्ये हा रेड कलर आहे,
तुझा पिशवी
त्याच्यामध्ये हा केशरी कलर आहे,
कमर
त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आहे. तर हे बघू शकता, सात इंचाचे वस्त्र सात कलर मध्ये आपल्याकडे उपलब्ध, सॉरी तीन इंच अंगठ्या एवढी ज्यांची मूर्ती आहे, बोटाचा अंगठा हाताचा, त्याच्या एवढे मूर्तीचे वस्त्र आहेत. सात कलरचे वस्त्र मिळतात, सिंगल वस्त्र मिळत नाही. हा सेट पूर्ण घ्यावा लागतो. ज्या ताईंना हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर असं हे आपलं वस्त्राचं कलेक्शन आणि असं पूजा साहित्य आहे. शॉप आपलं ओपन झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादामुळे, तुमच्या सर्वांच्या साथीमुळे आणि स्वामींच्या कृपेमुळे. तर तुम्ही असंच भरभरून प्रेम द्या, अशीच भरभरून साथ द्या. आणि ज्या ताई छान असा धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव, सेवेचा अनुभव आहेच तेवढा मोठा, कारण उगच नाहीये.
Lavender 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 bag bag
कारण कसं आहे, माझ्याकडे काय आहे आणि काय नाही मी तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण माझ्याजवळ ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद आहे.
त्यातल्या दोन लव्हेंडर.
तर तो एका प्रॉपर्टीपेक्षा, पैशापेक्षा खूप मोठा आहे माझ्यासाठी. आणि माझं जे शॉप आहे ते मंदिर आहे आणि तुम्ही माझ्याकडून वस्तू परचेस करता म्हणजे तुम्ही माझ्यासाठी देव आहात. त्यामुळे आपलं एकमेकात एक रिलेशन झालेलं आहे तयार. आणि स्वामी सेवेतून लाख मोलाची माणसं मिळाली.
म्हणजे कोणाला
एक दादा आहेत बघा, पुण्यात राहतात, ते लातूरचे आहेत. त्यांनी आपल्याकडून एक वर्षापूर्वी स्वामींची मूर्ती घेतली होती. अशीच ओळख झाली दादांची युट्यूबच्या माध्यमातून. तर बघा आज त्यांचा व्यवसाय आहे खूप मोठा स्वामी कृपेने आणि आज त्यांच्या लातूरवरून भेटायला आले. म्हणजे कसं असतं, स्वामी सेवेतून खूप चांगली लोक मिळणं म्हणून म्हणजेच भाग्य असतं. वाईट लोकांना का चांगली लोक मिळत नाही, शेवटी कर्म चांगलं असावं लागतं.
करणार नाही.
चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगली मिळतात. त्यामुळे जे कराल ते चांगलं करा, त्याच्यातून तुमचे गुरु सद्गुरू
तिथं पण दोन आहेत आता आपल्याकडे.
हे बघ बाळा,
प्रसन्न होऊन तुमच्यावरती कृपा करतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बिशी आपले स्वामी मूर्ती आठमध्ये बिशी तिसरी चालू आहे, म्हणजे बिशी क्रमांक तीन चालू आहे.
परत ते लावायला लागेल ना, हे लावायला
त्याला सुद्धा तुम्ही भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला.
तेव्हा त्याला अजून एक
आणि बिशी क्रमांक तीन ला ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा.
ते तुझ्याकडे आहे ना, ते चिकटवून ते.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
त्या मांडणीत पण आहेत बघ त्यांचे दोन.
लवंग.